आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या पण अनेकदा लाजेमुळे, गैरसमजांमुळे किंवा चुकीच्या माहितीमुळे खुल्या मनाने न बोलल्या जाणाऱ्या विषयावर बोलणार आहोत, जो महिलांच्या शरीरातील एक अत्यंत संवेदनशील भाग, जो त्यांच्या लैंगिक आरोग्य, आनंद, उत्तेजना आणि नात्यातील जवळीक या सगळ्यामध्ये मोठी भूमिका बजावतो. अनेक पुरुषांना किंवा अगदी काही महिलांनाही या भागाबद्दल योग्य माहिती नसते आणि त्यामुळं नात्यातील अपेक्षा, भावनिक जवळीक आणि शारीरिक समजूतदारपणा यात गोंधळ निर्माण होतो. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत, महिलांच्या गुप्तांगाच्या वरच्या भागावर स्पर्श केल्याने नेमकं काय होतं, शरीरात काय बदल होतात, मानसिकरित्या काय प्रभाव पडतो आणि हा भाग इतका संवेदनशील का मानला जातो. महिलांच्या शरीररचनेतील हा वरचा भाग म्हणजे मानवी शरीरातील सर्वात जास्त संवेदनशील भागांपैकी एक. याला वैज्ञानिक भाषेत क्लिटोरल रिजन म्हणतात. या भागात हजारो नर्व्ह एंडिंग्स असल्यामुळे अगदी हलका, सौम्य आणि आदराने केलेला स्पर्श देखील महिलांच्या शरीरात उत्तेजना निर्माण करू शकतो. आपण जेव्हा महिलांच्या गुप्तांगाच्या वरच्या भागाबद्दल बोलतो, तेव्हा इथे कोणतीही अश्लीलता किंवा गैरसमज निर्माण न होता शरीरशास्त्राच्या माध्यमातून योग्य माहिती मिळाली हा एकमेव उद्देश असतो. कारण लैंगिक आरोग्य आणि जागरूकता ही शिक्षणाची एक आवश्यक शाखा आहे आणि जसे आपण हृदय, मेंदू किंवा इतर अवयवांच्या आरोग्याबद्दल बोलतो, तसंच आपल्या शरीराच्या या नाजूक भागांबद्दल योग्य माहिती असणे महत्त्वाचे आहे. या भागावर जेव्हा हलका स्पर्श केला जातो, तेव्हा सर्वात पहिली गोष्ट म्हणजे महिलांच्या शरीरात रक्तप्रवाह वाढू लागतो. हा नैसर्गिक शारीरिक प्रतिसाद आहे. जसा आपण घाबरतो, उत्साहित होतो किंवा भावनिक होतो, तेव्हा हृदयाची गती वाढते. तसंच या भागावर स्पर्श झाल्यावर शरीर त्याला उत्तेजनाशी जोडलेला नैसर्गिक प्रतिसाद देतो. रक्तप्रवाह वाढल्याने त्या भागात थोडं उष्णता निर्माण होते, त्वचेची संवेदनशीलता वाढते आणि महिलेला सौम्य आनंदाची अनुभूती येऊ लागते. हा आनंद शारीरिक असतो, पण त्याचबरोबर मानसिकरित्या सुरक्षितता आणि भावनिक जोड निर्माण करण्याची ताकदही त्यात असते. जेव्हा एखाद्या जोडप्यामध्ये विश्वास, प्रेम आणि समजूतदारपणा असतो, तेव्हा महिलेला तिच्या शरीरावर झालेला स्पर्श अधिक आरामदायक आणि मनाला जवळ घेणारा वाटतो. तिच्या शरीरात तयार होणाऱ्या या संवेदनांचा थेट संबंध तिच्या मनस्थितीशी असतो. म्हणूनच अनेक तज्ज्ञ सांगतात की महिलांसाठी फक्त शारीरिक स्पर्श महत्त्वाचा नसतो, तर तो स्पर्श कसा आहे, कोण करतोय, का करतोय आणि त्यावेळी नात्यातील भावनिक स्थिती काय आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. महिलांच्या गुप्तांगाच्या वरचा भाग हा केवळ आनंद निर्माण करणारा भाग नाही, तर त्यांच्या लैंगिक आरोग्याचा एक महत्त्वाचा घटक आहे. येथे असलेल्या नर्व एंडिंग्समुळे हे क्षेत्र अत्यंत संवेदनशील असतं. त्यामुळे अनेक तज्ज्ञ सांगतात की या भागावर अतिशय सौम्य, हलका आणि आदरपूर्वक स्पर्श करणे सर्वात योग्य असते, कारण जोराचा किंवा अचानक केलेला स्पर्श महिलेला अस्वस्थ करू शकतो. तिच्या शरीराची संवेदनशीलता वेगळी असते आणि प्रत्येक महिलेनुसार ती बदलते. काही महिलांना अगदी हलका स्पर्शही खूप चांगला वाटतो, तर काहींना थोडा अधिक दबाव आवडू शकतो. पण हा फरक जाणून घेण्यासाठी एकमेकांशी संवाद महत्त्वाचा असतो. या भागावर योग्य रीतीने स्पर्श केल्यावर महिलांच्या शरीरात ऑक्सिटोसिन आणि एन्डॉर्फिनसारखे फील गुड हॉर्मोन्स तयार होऊ लागतात. हे हॉर्मोन्स मन शांत करतात, तणाव कमी करतात आणि पार्टनरसोबतची जवळीक अधिक मजबूत करतात. म्हणूनच अनेक जोडपी सांगतात की सौम्य फोरप्ले आणि प्रेमळ स्पर्शाने नात्यात वेगळं ऊर्जितपण येतं, संवाद सुधारतो आणि दोघांमधली समज वाढते. अनेक महिलांना या भागावरचा स्पर्श हा त्यांच्या लैंगिक आनंदाचा सर्वात महत्त्वाचा स्रोत असतो. अनेक अभ्यासांनुसार बहुतांश महिलांना शारीरिक आनंद मिळवण्यासाठी या भागावरचा योग्य स्पर्श आवश्यक असतो, कारण त्यांचा शरीराचा हा भाग थेट आनंदेंद्रियांशी जोडलेला असतो. जेव्हा हा स्पर्श प्रेमळ, शांत, धीराने आणि आदराने केला जातो, तेव्हा महिलेला सुरक्षित वाटतं, तिच्या शरीराला स्वीकारण्याची तयारी होते आणि तिचा आनंद अधिक खोल आणि नैसर्गिक होतो. आपल्याकडे अनेकदा या विषयाबद्दल चुकीच्या समजुती असतात, जसे की फक्त पुरुषांना उत्तेजना जलद येते आणि महिलांना नाही, किंवा महिलांना आनंद मिळवण्यासाठी काही वेगळं करावं लागत नाही. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. महिलांच्या शरीराची रचना वेगळी असते आणि त्यांना योग्य आनंद मिळवण्यासाठी संयम, प्रेम, भावनिक जोड आणि योग्य पद्धतीची उत्तेजना आवश्यक असते. आणि यामध्ये गुप्तांगाच्या वरचा भाग म्हणजेच क्लिटोरल रिजन अत्यंत महत्त्वाचा असतो. या भागावर स्पर्श केल्याने महिलेला केवळ शारीरिक आनंदच मिळत नाही, तर तिचं मन शांत होतं, तणाव कमी होतो आणि ती आपल्या पार्टनरच्या अधिक जवळ येते.
शरीर आणि मन यांचा हा अनोखसना संगम नात्यातील ऊब वाढवतो. हा स्पर्श नात्यातील विश्वास वाढवतो, कारण जेव्हा एखादी महिला तिचा अतिशय संवेदनशील भाग पार्टनरला स्पर्श करू देते, तेव्हा ती तिथं संपूर्ण सुरक्षिततेने आणि विश्वासाने उभी आहे हे दिसते. हा विश्वास उभारण्यासाठी संवाद, आदर आणि संयम यांची गरज असते. अनेकदा जोडप्यांमध्ये गैरसमज होतात, कारण पुरुषांना वाटतं की जोराचा स्पर्श महिलांना जास्त आनंद देईल, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. महिलांच्या या भागावर सौम्यपणाच जास्त प्रभावी असतो. सुरुवातीचा स्पर्श नेहमी हलका, कोमल आणि वेळ घेणारा असावा. जसजसं तिचं शरीर आरामदायी वाटू लागतं, तसतसा स्पर्श थोडा वाढवला जाऊ शकतो. हा नैसर्गिक आणि संवादावर आधारित प्रवास असतो. अशा रीतीने नात्यातील दोघेही एकमेकांच्या शरीराची आणि आवडीनिवडीची योग्य समज विकसित करतात. महिलांच्या गुप्तांगाच्या वरच्या भागावरील स्पर्श केवळ शारीरिक आनंदाचा स्रोत नाही, तर त्यांच्या भावनिक कल्याणासाठीही अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक महिलांच्या मते हा स्पर्श त्यांच्यासाठी प्रेम, काळजी आणि आपुलकीचं प्रतीक असतो. त्यामुळे अनेकदा त्या या स्पर्शाला त्यांच्या भावनिक सुरक्षिततेशी जोडतात. जेव्हा पार्टनर हा स्पर्श आदराने, प्रेमाने आणि संवेदनशीलतेने करतो, तेव्हा महिलेला केवळ आनंदच नाही, तर नात्याची खोलीही अनुभवायला मिळते. आजपर्यंत आपण पाहिलं की हा भाग इतका संवेदनशील का असतो, शरीरात काय बदल होतात आणि महिलेला मानसिकरित्या काय अनुभव येतो. हे सगळं समजून घेतल्यावर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे करताना आदर, संमती आणि संवाद का आवश्यक आहेत? कारण प्रत्येक व्यक्ती वेगळी असते. प्रत्येक महिलेला वेगळा स्पर्श, वेगळी शैली, वेगळी गती आवडते. तुम्ही तिला विचारले, तिचं ऐकले आणि तिच्या प्रतिक्रिया समजून घेतल्या तरच हा अनुभव दोघांसाठी सुंदर आणि अर्थपूर्ण बनतो. एकमेकांच्या शरीराला समजून घेणं म्हणजे नात्यातील एक खूप मोठा टप्पा असतो. आणि ज्या प्रकारे लोक हृदयाचे आजार, श्वसनाचे आजार, पचनसंस्थेच्या समस्या यांच्याबद्दल माहिती घेतात, तसंच लैंगिक आरोग्याविषयी माहिती घेणं देखील आवश्यक आहे. कारण हे केवळ शारीरिकच नाही, तर मानसिक आरोग्याशीही जोडलेलं असतं. जेव्हा शरीराचं प्रत्येक अवयव योग्य पद्धतीने समजून घेतलं जातं, तेव्हा नात्यातील निरोगीपणा वाढतो आणि संवाद अधिक मुक्त होतो. या साऱ्या चर्चेचा हेतू केवळ एकच, आपण आपल्या पार्टनरच्या शरीराचा आदर करावा, तिच्या भावना समजून घ्याव्यात आणि नात्यात समजूतदारपणा वाढवावा.
महिलांच्या गुप्तांगाच्या वरच्या भागावर स्पर्श केल्याने तिला केवळ आनंदच नाही, तर तुमचं प्रेम, तुमची काळजी आणि तुमची जवळीक जाणवते आणि हे नात्याला अधिक सुंदर, मजबूत आणि विश्वासू बनवतं. म्हणून पुढच्या वेळेस या विषयावर कुणी विचारलं किंवा तुम्हाला हा भाग समजावून सांगावा लागला तर लक्षात ठेवा, हा विषय लाजेचा नाही तर शिक्षणाचा आहे, शरीरशास्त्राचा आहे आणि आपल्या नात्यातील एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. योग्य माहिती, योग्य संवेदनशीलता आणि आदर यांचं मिश्रण नात्याला नेहमीच मजबूत करतं. तुम्हाला अजून कोणती माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच फायदेशीर माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.